नाही, माझ्या रूममध्ये जाते. Bye bye, good night.
हां बेटा, जा. Good night.
खाली पोचायचं आहे ब्रेकफास्ट करून की साडेआठला ब्रेकफास्ट करायला जायचं आहे?
ब्रेकफास्ट करून रिसिव्ह.
साडेआठला.
साडेआठ म्हणजे आठ.
आठला.
आठला लंच, ब्रेकफास्ट, आठला ब्रेकफास्ट आणि तिथून पुढे.
एवढे कष्ट घेतले. ठेव.
Bye bye.
एकच बस ना? बस आहे. बस, बस. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर आज दिवसभर मी आजारीच होते, झोपले होते हॉटेलवरच, कुठेच गेली नाही, काही नाही.
Two eight three zero.
तर थोडंसं लाईव्हवर जावं, कारण बऱ्याच लोकांचे फोन वगैरे पण आले, तर बऱ्याच लोकांना फोनवरून मी पर्सनल सांगू शकत नाही, म्हणजे अटेंड नाही करू शकत की माझी तब्येत ठीक, म्हणजे आता बऱ्यापैकी ठीक आहे. दुपारी कुठे गेलेलो आपण दुपारी? डॅम डॅमला गेलो. डॅमवरच्या नंतर मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं, कारण तब्येत एकदम डाऊन झाली, ताप वगैरे आलेला जास्त, असं काही नाही. पण तिकडे थोडंसं ट्रीटमेंट केली, त्याच्यानंतर आलो आणि मग मी झोपले. तर ते आत्ता उठले मी. आता थोडंसं काहीतरी खाईल, औषधं घेईल, पुन्हा आराम करेल. उद्यापर्यंत ठीक वाटेल मला. तर बऱ्याच लोकांचे व्हॉट्सअप कॉल, साधे कॉल पण आले, कारण हे असंच आहे, सोशल मीडियावर आपण डिस्कंटिन्यू झालो तर काळजीपोटी फोन, कारण जास्त काही नाही, पण बऱ्याच लोकांना काळजी वाटते म्हणून फोन करतात ते, पण कोणाला प्रत्येकाला उत्तर नाही द्यायला जमत. त्याच्यामुळे म्हटलं एक छोटीशी लाईव्ह घ्यावी आणि सांगावं की आता तब्येत ठीक आहे, उद्यापर्यंत आणखीन ठीक होईल. कारण आज तरी आजचा जो आमचा प्लॅन होता म्हणजे फिरण्याचा, तो प्लॅन इतका सक्सेस नाही झाला. परंतु उद्याचे सगळे जे काय ठरलेलं जे शेड्यूल आहे ते उद्या होईल, म्हणजे उद्या शेड्यूलप्रमाणे होईल. आज खूप जास्त स्ट्रेस होता मला, असं मला वाटतंय की स्ट्रेसमुळे मी मला त्रास झाला आणि मी आजारी पडले. कारण शेवटी माणूस आहे, माणूस मशीन नाही आहे मी, बरोबर. माणसाला संवेदना असतात, भावना असतात, सगळं असतं. तर रुद्रा देहुरे, हाय रुद्रा देहुरे, हॅलो.
तर बरेच लोक माझे live बघतात, त्याच्यामुळे म्हटलं की एक छोटीशी live घेऊन सांगावं. तब्येत ठीक नसल्यामुळे मी कंटिन्यू तुम्हाला दाखवू शकले नाही. आमचा आजचा प्रोग्राम तर एवढा सक्सेसफुल झाला नाही, तर ठीक आहे, पण उद्याचे सगळे प्रोग्राम <coughs> होतील सक्सेसफुल. ब्युटिफुल आहे. एक तर खरी गोष्ट की ज्या वेळेला आपण कधी असं पिकनिकला जातो किंवा आउट स्टेट जातो किंवा फिरायला जातो आणि आपल्यासोबत जे आपली सोबती असतात त्यांची पण म्हणजे खूप जबाबदारी होऊन जाते आणि खूप चांगले सोबती आहेत, चांगलं केअर करतात आहे. हशी मजाक चालू आहे सगळ्या गोष्टी. <laughs> Thank you. गप आहे, खूप सांभाळून घेतलं तुम्ही मला. Really love you. अच्छा, असं फाईट, आता फाईट मारणार. <laughs> नो thank you. आणि काय नो सॉरी.
No sorry, no thank.
फक्त धपाटे.
धपाटे
फक्त धपाटे.
मग मारायचे ना धपाटे मला. आमची स्वाती मॅडम बोलते डॉक्टरांनी काय जे इन्स्ट्रक्शन्स दिलेत ना मला ते फॉलो करायला. ॲडव्होकेट स्वाती बोलतात की डॉक्टरांनी सांगितलं गरम पाणी प्या आणि काय
गर्गलिंग, वॉर्म वॉर्म वॉटर मीठ घालून गर्गलिंग करायचंय, दुधात हळद घालून गरम गरम दूध रात्री झोपताना घ्यायचंय.
हे सगळं स्वाती मॅडम मला हे करतात आहे, फोर्स करतात आहे आणि मला ते सगळं, मी आत्ताच उठली आहे झोपेतून, म्हणजे पूर्ण दिवस गेला. म्हणजे किती वाजता आपण आलो इथे स्वाती?
आपण इथे दोन दोन वीसला आलो असू.
दोन वीसला आल्याला झोपली ना मी.
हो.
दोन वीसला जे झोपली ते मी आत्ताच उठले. आणि आता हे स्वाती मॅडम म्हणजे डॉक्टरांपेक्षा पण मला स्वातीची खूप भीती वाटते, कारण ती खूप म्हणजे तिचंच कसं आहे म्हणजे एकदम पर्टिक्युलर, जे एकदम नियम चौकट सगळ्या गोष्टी ती फॉलो करते स्वतः पण. चौकटीतलं आयुष्य आहे तिचं.
तर ती म्हणजे असं ते गरम पाण्याचं हे कर ते कर असं म्हणजे. तर कांचन कसं आहे थोडंसं हे असते म्हणजे ठीक आहे कर कर केलंस तर बेटरच आहे अशा अशा पद्धतीनं. पण स्वाती कशी ती म्हणजे अशी फोर्स नाही करत, पण तिचं म्हणजे ते ती बोलत राहणार, असं डॉक्टर बोलले होते, असं डॉक्टर बोलले. तर असा खूप चांगला सहवास लाभलेला आहे. त्याच्यामुळे प्रेमाचे धपाटेही छान लागतात. ऐक वैशू सोनू सोनी म्हणते प्रेमाचे धपाटेही छान लागतात, असंच छान रहा, मजा करा.
हा.
धपाटे खाऊन नाही ॲक्च्युली ते धपाटे काय ती बिचारी लवकर स्वाती काय बोलतात ते हे पण नाही, मच्छर पण नाही मारणार लवकर. तिचं तिचा स्वभाव फार वेगळा आहे, ती मच्छर पण नाही मारणार. ती धपाटे काय मारणार, ती मच्छर पण नाही बिचारी मारणार. खूप चांगली आहे, खूप केअर करतात आहे. खूप एक ट्रिपमध्ये एखाद्या व्यक्ती, पण त्या दिवशी कांचनला पण थोडा प्रवासाचा त्रास झाला, पण तिचं लगेच कवर झालं. मला थोडा काल रात्रीपासून त्रास झाला आणि आज दिवसभर मला आणि वाटलंही नव्हतं मला त्रास होईल म्हणून, पण होईल मी उद्यापर्यंत ठीक. सगळ्यांना सांगा आमचा चेंज केलेला आहे. आहे रागीट आहे, पण ती राग आला ना तरी ती राग व्यक्त नाही करत करत. एक विशेष गुण आहे स्वातीला राग खूप, एक विशेष गुण आहे स्वातीला राग खूप, पण ती व्यक्त आहे मन. तर आम्हाला लगेच कळतं की तिला बिचारीला राग आलेला आहे असं कळतं आम्हाला, म्हणजे कळतं आम्हाला म्हणजे तिचा राग आणि तिचं सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात. आमच्या म्हणजे एक असं एक वेगळं चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे ना, प्रत्येकाचं प्रत्येकाला कळतं कोणाला राग आलाय, कोणाला काय आलंय वगैरे असं.
मच्छर आहे. एवढं चांगलं हॉटेल आहे, मग मच्छर का इकडे? कशामुळे? एकच असेल तो. आणि तो एक मच्छर ते हे ओडोम काय ओडोमस तिने ठेवलाय मच्छरचं. तर आता तिला दिसलेला मच्छर मला चावू नये म्हणून माझ्या आता तिला दिसलेला मच्छर मला चावू नये म्हणून माझ्या बेडच्या बाजूला तिने ते लावलंय. छान. ठीक आहे, तर मी आता आता पुन्हा झोपेल मी. ठीक आहे, तर मी आता आता पुन्हा झोपेल मी आणि उद्यापर्यंत ठणठणीत होईल. आज थोडा स्ट्रेस आहे आहे काही कारणं असतात, त्याच्यामुळे वाईट वाईट वाटल्यामुळे माणूस ते तिथे थोडंसं एक एक एखाद तास ठेवून हे केलं, इंजेक्शन वगैरे छोटं इंजेक्शन वगैरे दे डॉक्टरांना. एक तर डॉक्टरांना पण इंजेक्शन वगैरे दे डॉक्टरांना. एक तर डॉक्टरांना पण म्हणजे सगळे ते नर्स वगैरे सगळे तामिळ बोलत होते. त्यावेळेला आम्हाला कम्युनिकेशनचं प्रॉब्लेम झालं. ते ट्रान्सलेट करून इंग्लिश, कारण प्रॉपर सर्व माझी पाहिजे ना आणि प्रॉपर ट्रीटमेंट होण्यास स्ट्रेस, टेन्शन सगळं येतं.